श्री शंकर महाराज प्रकट दिन सोहळा कीर्तन महोत्सव चरित्र कथा कथा प्रवक्ते संगीताचार्य प्राध्यापक हभप गणेश महाराज भगत. आयोजक माननीय राजेंद्र आबा शिळीमकर, नगरसेवक, पुणे.
तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला.
आपली होडी या गुरुरूपी जहाजेला बांधली पाहिजे, गुरूंच्या जवळ जा गेलो पाहिजे. आणि तनु म्हणू जीवे चरणासी लागावे, अगरवता करावे दास्य सकळ. सद्गुरूंच्या चरणाजवळ जावं आणि सद्गुरूंच्या चरणी आपलं सर्वस्व अर्पण करावं, सर्वस्व सांगून टाकावं. मी तव अनाथ अपराधी, कर्महीन मतिमंद बुद्धी, तुझ म्या आठविले नाही कधी, नाही ऐकिले गाईले गीत. सर्वस्व त्या ठिकाणी अर्पण करावं. ऐका, ज्या पद्धतीने सद्गुरूंच्या जवळ जात असताना कसं जावं हे शंकर महाराजांनी आपल्याला दाखवलंय. अगोदर सर्व जगाचा अनुभव घेतला, सर्व पाहिलं, उदंड पाहिले, उदंड ऐकले, उदंड वर्णिले क्षेत्र महिमे, सर्वत्र पाहिलं, सर्व जगाचा अनुभव घेतला आणि आता मला माझ्या सद्गुरू वाचून सोडवणारा कोणी नाहीये. गुरु बिन नाही कोणी रे, गुरु नाम हाची ध्यास रे, गुरु बिन नाही कोणी रे, दत्त नाम हाची ध्यास रे. गुरु धेनु होय मीच ताणले गे, चकोर मी होता देवा, गुरु चांदणे गे, चकोर मी होता देवा, गुरु चांदणे गे, गुरु हाची चारा, गुरु हा निवारा, गुरु हाची चारा, गुरु हा निवारा, गुरु हा माझा श्वास रे, गुरु बिन नाही कोणी रे, गुरु नाम हाची ध्यास रे, गुरु बिन नाही कोणी रे, दत्त नाम हाची ध्यास रे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. सद्गुरूंशिवाय दुसरं कोण आहे? गुरु धेनु होय मीच ताणुले गे, चकोर मी होता देवा तूच ताणुले गे. गुरूंचं भजन केलं आणि साक्षात गुरुमूर्ती प्रगट झाली. भजनात ही ताकद आहे महाराज, भजनात ही ताकद आहे. आपण ज्या क्षणाला अंतःकरणपूर्वक प्रेम भक्तीनं आपण भगवंताचं स्मरण करा, सद्गुरूंचं स्मरण करा. आजही माझे अनेक गुरुभक्त या ठिकाणी आहेत. महाराजांचा साक्षात्कार झालेली अनेक मंडळी आपल्या समोर बसलेली आहेत. अनेक माता माऊल्या सांगतात, महाराज गुरु भक्तीचं अंतःकरणपूर्वक जर स्मरण केलं ना तर गीता वाचता वाचता शेजारी सद्गुरु सद्गुरु शंकर महाराज येऊन बसतात आणि आमच्या बरोबर ती स्वरात सूर मिसळून पारायण करू लागतात.
गुरु मेरी पूजा गुरु गोविंद, गुरु मेरी पूजा गुरु गोविंद, गुरु मेरा पार ब्रह्मा गुरु भगवंत, गुरु मेरी पूजा गुरु गोविंद, गुरु मेरा पार ब्रह्मा गुरु भगवंत.
मेरी पूजा गुरु भगवंत, गुरु भगवंत, गुरु मेरी पूजा
गुरु गोविंद, पार ब्रह्मा गुरु भगवंत, गुरु मेरा देवा अलख देवो, गुरु मेरा देवो अलख देवो, गुरु मेरी पूजा गुरु गोविंद, गुरु मेरा पार ब्रह्मा गुरु भगवंत,
गुरु मेरी पूजा गुरु गोविंद,
गुरु मेरा पार ब्रह्मा गुरु भगवंत, गुरु गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. श्री संत सद्गुरु शंकर महाराज की जय. स्वामी समर्थ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. तुकाराम महाराज की जय. बोलो रे भाई सब संतन की जय.
गुरु मेरी पूजा गुरु भगवंत, गुरु मेरे पार ब्रह्म. सगळं काही गुरु आहेत. आणि खरं सांगतो, गुरूंच्या चरणावरती ठाव ठेवल्यानंतर, भाव ठेवल्यानंतर वेगळं कुठं जावं लागत नाही. काय करावं? केवळ आणि केवळ सद्गुरूंचं स्मरण. अनेक भक्त या ठिकाणी आहेत. आमचे आदरणीय राजगुरू गुरुजी समोर आहेत. राजगुरू गुरुजी मला नेहमी सांगत असतात, महाराज तुम्ही मठात या, मठात या. यायचो मठात, नेहमी यायचो. अनेक मंडळी आहेत. अहो जाता येता एकही आपल्या दक्षिण पुण्यातला असा एखादा व्यक्ती नाही कुठल्याही क्षेत्रातला जो मठातून आलाय आणि दर्शन न घेता निघून गेलाय. या रस्त्यानं जाता येता प्रत्येक जण दर्शन घेतो. कारण आहे, काही कमी पडत नाही. राजयांची कांता काय भीक मागे, मनाची जोगी सिद्धी पावे. कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला, काय वाणू त्याला सांगा जोगी. अहो कल्पतरूच्या तळवटीवरती बसलेल्याला काय कमी आहे? पण एक आहे, सद्गुरू मिळावे लागतात. आणि आपल्याला आपले योग्य सद्गुरू मिळाले ना तर जीवनाचं कल्याण झालं म्हणून समजा. जाताना सद्गुरूंकडे नम्र भावानं जावं. आजही अनेक मंडळी आमच्याकडे शिकायला येतात, परंतु सद्गुरूकडे जात असताना कसं जावं?
नन्हा सा फूल हूँ मैं, चरणों की धूल हूँ मैं. नन्हा सा फूल चरणों की धूल हूँ मैं.
वाह, क्या बात है,
नन्हा सा फूल हूँ मैं, चरणों की धूल हूँ मैं. नन्हा सा फूल हूँ मैं, चरणों की धूल हूँ. नन्हा सा फूल हूँ मैं, चरणों की धूल हूँ.
क्या बात है, क्या बात है.
सा फूल हूँ मैं, चरणों की धूल हूँ. नन्हा सा फूल हूँ मैं, चरणों की धूल हूँ मैं.
सा फूल हूँ मैं, चरणों की धूल.
बोलतो वचने अति भाविका. तुकोबारायांनी म्हणावं, नाथांनी म्हणावं, काही नाही, मला काही येत नाही. न जानामि विद्या, न जानामि विद्या न वृत्तिर्ममैव गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. शंकराचार्यांनी जावं आणि म्हणावं न जानामि विद्या, मला विद्या माहिती नाही. आता आमच्याकडे विद्या असते थोडीशी, त्या विद्येमधला व असेल का नाही हेही सांगता येत नाही, परंतु तिकडे जाताना मात्र आम्ही अशा आवेशामध्ये जातो महाराज. पण विद्येचं एक वैशिष्ट्य आहे, विद्या विनयेन शोभते. विनयानं विद्या शोभत असते महाराज. पण ज्ञानाचं एक दुर्दैव आहे, म्हणून महाराजांनी देवाला प्रार्थना केली, नको तुझं ज्ञान तुझ्याकडेच ठेव, नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव, मी भक्त तो देव ऐसे करी. का हो? त्यांना माहिती आहे नित्य नित्य ज्ञानी अभिमान वाढती. ज्ञान आलं ना महाराज, अभिमान आलाच. म्हणून एक वाक्य फार सुंदर आहे, ज्ञानानंतर जर अभिमान निर्माण होत असेल तर ते ज्ञान विष आहे, आणि ज्ञानानंतर जर नम्रता निर्माण होत असेल तर तेच ज्ञान अमृत आहे. मग ज्ञानाचं आपल्याला अमृत करायचं आहे का विष करायचं आहे आपलं आपण ठरवावं. अभिमान हा येतोच आणि नव्हे नव्हे ज्ञानाच्या जवळ येतोच येतो. थोडी कला येऊ द्या, थोडं गुण येऊ द्या, ज्याच्याजवळ काहीच नाही ना त्याला ते धरतच नाही. नवल अहंकाराची गोठी विशेष न लगे अज्ञाना पाठी, सज्ञानाचे झोंबे कंठी नाना संकटी नासवी. महाराज म्हणतात अज्ञानाच्या मागे लागत नाही. विषय असा आहे, सद्गुरूंकडे जाताना जावं. जुन्या काळातल्या महिला माता माऊल्यांना अनुभव असेल, विहिरीमधून पाणी शेंदावं लागायचं. आता नळाला पाणी येतं. नळाचं पाणी आलं की फक्त हंडे लावायचेत. पण पूर्वीच्या काळातला विहिरीतलं पाणी शेंदण्याचा अनुभव जर आपण घेतला तर रहाटामधून खाली पडणारी घागर किंवा ती बादली आहे जी पाणी शेंदण्यासाठी आपण पाण्यात टाकलेली आहे. मला सांगा, त्या पाणीमध्ये, त्या बादलीमध्ये पाणी जावं असं वाटत असेल तर बादलीने तहाट बसून चालणार आहे का?
बादलीला उपडं व्हावं लागेल, बादलीला पूर्ण खाली मान घालावी लागेल, तेव्हा त्या बादलीमध्ये त्या पाणी येईल. आडातलं पाणी बादलीत येण्यासाठी त्या बादलीला नतमस्तक व्हावं लागतं, झुकावं लागतं. तसं सद्गुरू हे अथांग ज्ञानाचे सागर, ते झुकावं लागतं, झुकून जावं लागतं, नम्र होऊन जावं लागतं. नोहे नोहे त्या सद्गुरूंची कृपा प्राप्त होण्यासाठी झुकावं लागतं. गंमत अशी आहे, आपली संस्कृती आपल्याला झुकायला शिकवते, आपली संस्कृती आपल्याला नमायला शिकवते. नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता. पण दुर्दैव असं आहे महाराज, आज झुकायला कोणी तयार नाही. मोडेल पण वाकणार नाही. हा स्वाभिमान एका विशिष्ट ठिकाणी असायला पाहिजे, नाही असं नाही, परंतु दुर्दैव असं आहे हे संस्कार राहिले नाहीत. महापुरे वृक्ष जाती तेथे लोहाळे वाचती. हे सांगणार कोणीतरी पाहिजे. दादा, एवढी मोठी मोठी माणसं आम्ही पाहतो. काल पाहिलं आपण आपले बुवांसारखं एवढं विद्वत रत्न, पण स्वतः येऊन कीर्तनाला बसले. गणेश महाराज, मला वारकरी कीर्तन तुमच्याकडनं शिकायचं आहे. येतात, पाठाला येतात. एवढा मोठा विद्वान माणूस, परंतु नाही, माझं काम आहे. अहो बुवा, मी तुमच्याकडे येतो ना, मी येतो तुमच्या, नाही मला शिकायचं, मी तुमच्याकडे येणार. नम्रता आहे. वांजळे महाराजांसारखा माणूस काल माझ्या कथेला येऊन बसतो, ही नम्रता आहे. आणि म्हणून विद्या विनयेन शोभते. आमच्या आदरणीय चिंचकर सर समोर बसलेले आहेत, एवढे प्रकांड विद्वान आहेत. संघाचं कार्य करत असताना अनेक माध्यमातून मी त्यांच्या अनेक भाषणं ऐकली, अनेक गोष्टी ऐकल्या, पण खरंच आहे हो, नम्रतेशिवाय शोभा नाही, नम्रतेशिवाय शोभा नाही. आमचे गुरुवर्य माऊली महाराज लिमन, काय हो, तेहतीस वर्षाचं वय होतं. गाणं सगळ्यांचं असतं, सगळ्यांकडे असतं, कला सगळ्यांकडे असते, पण त्या गाण्यामध्ये असणारी नम्रता आजही आठवण काढल्याबरोबर ती अंगावरती काटे येतात, डोळ्यातून कंठ दाटायला लागतो. नम्रता आहे. सांगत होतो यासाठी, अहो बाहेरचं सोडा, साहेबराव महाराज शाळेत एका विद्यार्थ्याला आमच्या पालकांनी धरून घेऊन आले. अहो सर, याला काहीतरी सांगा. आठवीचंच कार्ट होतं, आठवीचं कार्ट. आणि आठवीच्या मुलाला आई वडील घेऊन आले आणि आई म्हणत होती, अहो हा मला लाथेने मारतो, मला शिव्या देतो, वडिलांना शिव्या देतोय, काहीतरी सांगा सर, तुमचं काहीतरी ऐकेल तो. वहिनी साहेब त्याला जवळ घेतलं आणि त्याला म्हटलं, नालायका, अरे आईला शिव्या देतात का, वडिलांना शिव्या देतात का, माफी माग. किती वेळ झालं पोरग माफी मागायला तयार नाही. मी सांगतोय त्याला माफी माग, नाही मागत आहे.
एकदाच फक्त वैभव महाराज ते असं सॉरी म्हटलं, सॉरी. वडिलांना अशी माफी मागतात, अरे तू एवढा गुन्हा करतोयस, माफी मागताना अशी मागतात? नम्र हो, खाली वाक, पायावरती डोकं ठेव आणि मग माफी माग. तयार होईना पोरग, बाप समोर उभा आहे, तयार होईना, राहवलं नाही, खाली वाकेना म्हणून हात धरला आणि मानेवरती ठेवून असं जोराचा त्याच्यावरती भार दिला. आता तरी म्हणलं मानगुटं खाली ठेवल्यावरती वाकेल म्हणून खाली झुकवलं, पण तरी सुद्धा पोरग तसं माझ्या हाताला झिंजाडा देऊन वरती ताट उभं राहिला, मोडेल पण वाकणार नाही. आणि एका शब्दात पोरग म्हणाला, सर तुमचं ऐकतोय म्हणून काही सांगायचं नाही, कोणापुढं वाकत नाही पठ्या, वाकणार नाही कोणापुढं. अरे लेका बाप आहे तुझा. सांगायचा विषय हा आहे, आज संस्कृती चालली आहे कुठे, विचार चाललेत कुठे. म्हणून संतांची चरित्र ही आपल्याला पाहायची आहेत, संतांचे विचार आपल्या डोळ्यासमोर ठेवायचे आहेत आणि त्या चरित्रामधून बोध आपल्याला घ्यायचा आहे. संत देतात काय? संत आपल्याला दृष्टी देतात. ज्ञानदृष्टी हरपली दोन्ही नेत्र आंधळे. आंधळे झालो होत आपण सगळे, सगळे आंधळे झालो होत. कुणाच्या डोळ्यामध्ये संपत्तीचा अंधार आहे, कुणाच्या डोळ्यामध्ये सत्तेचा अंधार आहे, कुणाच्या डोळ्यामध्ये रूपाचा अंधार आहे. पण नका डोळे धुरे भरून राहू, हे दूर आहेत, हे एक दिवस निवळले जाणार आहे. या धुरानं डोळे भरून आंधळे होऊ नका. जागे बाहेर आत निजलो, अशी सर्वांची अवस्था आहे. सद्गुरु चरित्र आपल्याला जाग करतं, संतांचं चरित्र आपल्याला जाग करतं, संतांचं चरित्र आपल्याला जागृत ठेवतं. नव्हे नव्हे जाग करण्यासाठीच ते आलेले असतात. मज निरंतर जागविती. आणि सद्गुरूंकडे जावं, मनामध्ये भाव निर्माण झाला आणि खरोखरच एक ओढा असतो, एक ओघ असतो बरं का. गंमत अशी आहे, ज्याच्या ज्याचे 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 सद्गुरू जसे असतील ना, कसे असू दे, पण आपले आपले सद्गुरू हे आपलेच असावेत बरं का. सद्गुरू करताना सद्गुरू करण्यासाठी म्हणून फार मोठे बॅनर लागलेत, खूप मोठा शिष्य संप्रदाय आहे, त्यांच्या भेटीला पाच पाच लाख रुपये देऊन सुद्धा भेट होत नाही, वेटिंग असते. ही लोक त्यांना मानतात, ती लोक त्यांना मानतात, मोठे मोठे सत्संग होतात, म्हणून सद्गुरू करू नका. सद्गुरू करायचा असेल ना तर आपल्या सद्गुरूंच्या जवळ गेल्याबरोबर जसं नंतर आपल्या आपल्या उद्धारासाठी आणि आपल्या विषयी अंतःकरणामध्ये तळमळ निर्माण होईल, समजून जाते आपले सद्गुरू आहेत, समजून जाते आपले सद्गुरू आहेत. जे आपल्या पाठीमागे रात्रंदिवस उभे असतात, समजून जाते आपले सद्गुरू आहेत. कुठल्याही संकटामध्ये, कुठल्याही अडचणीमध्ये विश्वास ठेवा, सोडवी महाराज. प्रत्येकाच्या वाट्याला संकट आहेत, परंतु त्या संकटामधून माझे सद्गुरू मला सोडवणार आहेत हा भाव मनामध्ये असायला पाहिजे. माझे सद्गुरू मला याच्यातून बाहेर काढतील हा भाव मनामध्ये असायला पाहिजे. मी नेहमी सांगत असतो, नेहमी सांगत असतो, अहो फार मोठे बॅनर लागलेत आणि खूप लोक मानतायत म्हणून सद्गुरू करू नका. आपल्या प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये आपल्या सद्गुरूचा अनुभव आपल्याला घेता आला पाहिजे. गुरुबीन अनुभव कैसा कळे, प्रत्यक्ष अनुभव आपल्याला घेता आला पाहिजे हो मायबाप. नेहमी एक दृष्टांत सांगत असतो. आईचं वर्णन करावं आणि आई समोर आली. दुसऱ्याची आई किती जरी सुंदर असली, किती जरी धनवान असली, किती जरी श्रीमंत असली, तरी आपली आई ही आपलीच आई असते बरं का. आपली आई ही आपलीच असते. तसं सद्गुरू म्हणून जगाच्या बाजारात किती जरी नावलौकिक असला ना, तरी आपला सद्गुरू हो आपलाच असतो. म्हणून प्रत्येकाचे प्रवाह वेगवेगळे आहेत, नाही नाही, प्रत्येकाचे अनुभव वेगवेगळे आहेत, पण सद्गुरू हा प्रत्येकाचं तत्व एक असतं. आणि म्हणून सद्गुरूंकडे म्हणून जाणतेने गुरु भजिजे तेने कृतकार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतसती. ज्ञानोबाराय म्हणतात जाणून गुरु करा, जाणून गुरु करा. आणि त्या गुरूंच्या भेटीसाठी आतुर झालेले शंकर महाराज प्रज्ञापुरामध्ये आले. प्रज्ञा, प्रज्ञा म्हणजे प्रतिभा, प्रज्ञा म्हणजे ज्ञान, बुद्धी. आणि आताच आपण त्याला, त्या प्रज्ञापुराला आता आपण काय म्हणतो? अक्कलकोट. काय म्हणतो? अक्कलकोट. त्याचं पूर्वीचं नाव आहे प्रज्ञापूर. प्रज्ञापुरात आले आणि ज्या गुरुच्या शोधामध्ये होते ते सद्गुरू सापडले. आता एकदा मोठ्या प्रेमानं त्या सद्गुरूंचं भजन करूयात, ज्यांचा अंश साक्षात सद्गुरू म्हणून शंकर महाराजांच्या ठिकाणी आहे. आजही आपण पाहतो शंकर महाराजांचा फोटो पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतं, एक पाय पुढे एक पाय मागे आहे. का तो? त्यांनी सांगितलं हा मागचा पाय माझा आहे, पण पुढचा पाय माझ्या सद्गुरूंचा आहे, स्वामी समर्थांचा आहे. त्याचं दर्शन घ्या, त्याचं दर्शन घ्या आणि त्या पावलावरती पाऊल ठेवून चाला. त्या सद्गुरूंचं आपण एकदा मोठ्या प्रेमाने भजन करूयात आणि आरतीची तयारी करू. आज सद्गुरू स्वामी समर्थांची आणि शंकर महाराजांची भेट झाली. स्वामी समर्थ महाराज
महाराज की जय. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ
टाळी वाजवून मोठ्या प्रेमाने म्हणायचंय बाबांच्या समोर आपण
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आजचा कथाभाग सद्गुरू भेट आणि सद्गुरूंच्या जीवनाच्या आशीर्वादानं सद्गुरू शंकर महाराजांचं बदललेलं जीवन, त्यांची कार्य आणि त्यांची लौकिक अशी जगाची जगासाठी दिलेली देणगी हे आपण उद्या दोन दिवसामध्ये पाहणार आहोत. आज सद्गुरूंची भेट झालेली आहे आणि ज्या भावनेनं शंकर महाराजांच्या जीवनामध्ये सद्गुरूंचा अनुग्रह आहे तोच अनुग्रह आपल्याही अंतकरामध्ये व्हायला पाहिजे. सद्गुरूंचं आपण मोठ्या प्रेमानं भजन करणार आहोत आणि आरती घेऊन पुन्हा आपण कीर्तनाकडे वळणार आहेत. समोर दादा बसलेले आहेत. वेळ महत्वाची आहे. आजही महाराजांनी सांगितलं की टायमिंग ही टायमिंग आपल्याला पाळता आली पाहिजे. जरी उशीर झाला असला तरी मी वेळेत सोडणार, कारण शहाणा ड्रायव्हर तो असतो. गाडी स्टेशनातून किती जरी उशिरा निघाली तरी वेळेत ती पुढच्या प्रवासाच्या ठिकाणी पोचली पाहिजे, हे ड्रायव्हरचं काम असतं. म्हणून आपण एकदा मोठ्या प्रेमानं स्वामी समर्थांचं भजन करूयात. आजच्या आरतीचे यजमान जे आहेत त्या सर्वांना मी विनंती करेल आपण पुढे यायचंय. आदरणीय आर के दादा, आर के ताई या ठिकाणी आलेले आहेत. उभय त्यांना विनंती आहे आपण आरतीसाठी पुढे या.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
एक मिनिट एक मिनिट. आरतीचे आजचे यजमान कोण कोण आहेत त्यांना फक्त आबा.
नाव नाव लिहून घ्या नाव.
आणि आपणा सगळ्यांना विनंती आहे, स्वामीजींचं आज आगमन झालेलं आहे. शंकर महाराजांच्या गुरु अनुग्रहाची ही पर्वणी आहे आणि शंकर महाराजांचा अनुग्रह झाल्यानंतर तोच अनुग्रह आपल्याला प्राप्त होणार आहे. आणि स्वामी समर्थांचं भजन आजही शंकर महाराज मठामध्ये सदैव चालू असतं. ते भजन आपण प्रेमाने करणार आहोत. सर्वांना विनंती आहे, आतापर्यंत आपण खाली बसून निवांत कथा ऐकली, आता एकदा मोठ्या प्रेमाने आपण भजन करणार आहोत. सर्वांना विनंती आहे आपण जागेवरनं उभं राहायचंय. पायात असलेली चप्पल, बूट, पादत्राणा जी असेल ती बाजूला करा आणि शपथ घालायला लावू नका, नाहीतर आमच्या साहेबराव महाराज शपथ घालणार का? घालायची
प्रमोदजी दुगड यांच्या हस्ते आरती आहे, कृपा त्याने वरती यायचं.
वा, एक दानशूर व्यक्तिमत्व
माननीय नितीनजी कदम.
आपल्या.
श्री शंकर महाराज प्रकट दिन सोहळा, कीर्तन महोत्सव, चरित्रकथा, कथा प्रवक्ते संगीताचार्य प्राध्यापक ह भ प गणेश महाराज भगत. आयोजक माननीय राजेंद्र आबा शिळीमकर, नगरसेवक, पुणे.
तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला.